नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण उपवासाचे एकाच मिश्रणापासून बनणारे 3 वेगवेगळे पदार्थांची रेसिपी बघणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि अगदी कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी पॅनमध्ये मी इथे अर्धा वाटी शेंगदाणे घातलेत आणि शेंगदाणे आपल्याला चांगले 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचे, म्हणजे छान असे भाजून घ्यायचे. तर शेंगदाणे भाजायला थोडासा टाइम लागतो म्हणून मी शेंगदाणे आधी थोडेसे भाजून घेतले आणि आता त्याच्यानंतर 1 वाटी साबुदाणा घालायचा आहे. तर आपला जो खिचडीला आपण वापरतो तोच साबुदाणा मी इथे घेतलेला आहे. तर याला सुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तर मीडियम फ्लेमवर भाजायचं आहे, म्हणजे याचा कलर चेंज झाला नाही पाहिजे आणि फक्त 2 मिनिटं आपण याला भाजून घेऊया. तर इथे 2 मिनिटं भाजून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 1 वाटी मखाणे घालायचे आहेत. तर मखाणे भाजायला सगळ्यात कमी टाइम लागतो, त्याच्यामुळे मखाणे सगळ्यात शेवटी घालायचे आहे. मखाणे फक्त आपल्याला थोडेसे क्रिस्पी करून घ्यायचे, तर म्हणजे वाटायला अगदी सोपं पडेल. तर याला पण छान असं भाजून घेतलेलं आहे. तर आता हे छान असं भाजून झालेलं आहे. याला थंड करून आपण याची पावडर बनवून घेणार आहोत. तर याला थंड झाल्यानंतर मिक्सरला लावून घेतलंय आणि याची या पद्धतीने पावडर तयार करून घेतलेली आहे. तर आता आपल्याला ही पावडर जी आहे ते गाळून घ्यायची आहे, म्हणजे याच्यामध्ये काही तुकडे वगैरे असतील तर ते सगळे निघून जाईल. तर आपण याला एका चाळणीने गाळून घेणार आहोत. तर इथे बघू शकता शेवटी असे तुकडे राहिले होते, त्याला मी परत मिक्सरला लावून ते सुद्धा छान पावडर करून घेतले. आणि आता हे प्रीमिक्स पावडर जे आहे ते तुम्ही बनवून ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही याचा नाश्ता बनवू शकता. तर याच्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची घालून घ्यायची आहे आणि किसून घेतलेलं अद्रक घेतलेलं आहे. सोबतच जर तुम्ही जिरा खात असेल तर तुम्ही याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर मी इथे उपवासाचं मीठ घातलेलं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. तर मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि अगदी 2 चमचे मी याच्यामध्ये दही घालणार आहे. तर दही थोडंसं आंबट दही घालायचं आहे आणि आता आपण याला हाताने छान असं मिक्स करून घेणार आहे. छान असं हे मिक्स करून झालं की आपण याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालूया. आणि आता आपल्याला हे फक्त एकजीव करून घ्यायचं आहे. थोडंसं असं घट्टसर आपण एकजीव करून घेतलेलं आहे. इथे बघू शकता अजून याचा गोळा झालेला नाहीये, कारण आपण याच्यामध्ये अजून बटाटे घातलेले नाहीयेत. तर 2 मोठ्या साईजची उकळलेली बटाटे थंड करून आणि किसून घेतलेली आहे. किसून घालायची आहे म्हणजे याच्यामध्ये काही मोठे तुकडे वगैरे राहणार नाही. आणि आता आपल्याला हे जे आहे ते मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे.
तर आता हे छान असं आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण याला रेस्ट करायला ठेवून देऊया. तर मी इथे 20 ते 25 मिनिटं याला झाकून ठेवणार आहे, म्हणजे साबुदाणा आपला चांगला फुलेल. आणि यासाठी आपण एक इन्स्टंट चटणीसुद्धा बनवून घेणार आहे. तर अगदी सोपी आहे आणि अगदी झटपट बनते. तर याच्यामध्ये मी थोडेसे शेंगदाणे घालून घेतले, सोबतच एक मोठा चमचा भरून सुकं खोबरा किस घेतलेला आहे. याच्या जागी तुम्ही ओलं खोबरं सुद्धा घेऊ शकता. 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. सोबतच थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि जिरं खात असाल तर अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. सोबतच अर्धा निंबूचा रस घालून घेऊया. आणि याच्यामध्ये आता थोडंसं पाणी घालून आपण याला हे मिक्सरला वाटून घेणार आहे. तर बघू शकता अगदी इन्स्टंट आपली ही चटणी तयार झाली आहे. इन्स्टंट असली तरी खायला खूप छान लागते. तुम्ही एकदा ही चटणी नक्की ट्राय करून बघा. तर आता आपली ही चटणी तयार झालेली आहे आणि याला आपण साईडला ठेवून घेणार आहोत. तर आता आपलं हे पीठ सुद्धा चांगलं मुरलेलं आहे. तर आता आपण नाश्त्याचा पहिला प्रकार बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी या पिठातले आपले असे छोटे छोटे गोळे तोडून घ्यायचे आणि या पद्धतीने असं गोल गोल बनवून घ्यायचे. तर साईज तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता किंवा छोटे किंवा मोठे असे करू शकता. तर इथे मी या पद्धतीने गोळे बनवून घेणार आहे. तर इथे मी काही बनवून घेतलेले आहे. तर आता आपण याला फ्राय करणार आहोत. तर आपण हे अप्प्या पॅनमध्ये फ्राय करायचे आहे. तर अप्प्या पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे तूपसुद्धा घालू शकता, पण मी इथे शेंगदाण्याचं तेल घातलेलं आहे. आणि आपण हे जे गोळे बनवून ठेवले होते ते याच्यामध्ये घालून याला चांगलं शेकून घ्यायचं आहे. तर अगदी कमी तेलात होतात. तुम्ही याला डीप फ्राय सुद्धा करू शकता, म्हणजे तेलामध्ये तळून सुद्धा घेऊ शकता, पण या पद्धतीने केले तर कमी तेलात बनेल. आणि या पद्धतीने आपण याला क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. तर जोपर्यंत ते फ्राय होत आहे तोपर्यंत आपण नाश्त्याचा दुसरा प्रकार सुद्धा बनवून घेणार आहे. तर त्याच पिठातून आपण थोडासा गोळा तोडून घ्यायचा आहे. तर आता आपण याला लाटून घेऊया. तर त्यासाठी इथे मी साबुदाण्याचं पीठ घातलेलं आहे थोडंसं. तुम्ही कुठलंही जे उपवासाला चालतं ते पीठ घालू शकता. आणि याला आपण आता हलक्या हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीने हलक्या हातानेच लाटून घ्यायचं आहे. तर साईडला थोडेसे हे क्रॅक जाणार, कारण एकदम हे साबुदाण्याचं पीठ असतं त्याला एकदम चिक्की नाही राहत, त्याच्यामुळे थोडे थोडे क्रॅक जाणार. तर त्यासाठी मी इथे या पद्धतीने एका झाकणाने कट करून घेणार आहे, म्हणजे आपला जो पराठा आहे तो एकदम असा गोल होईल.
आणि साईडच्या कडा आहेत ते परत आपण पिठामध्ये मिक्स करून देणार आहे. आणि आपला हा जो पराठा आहे तो तयार झाला आहे. तर इथे बघू शकता आपण आता याला शेकून घेणार आहे. तर तवा मी गरम करायला ठेवला होता, त्याच्यावर आपला हा पराठा घालून घ्यायचा आहे. आता याला मस्त दोन्ही साईडनी छान शेकून घ्यायचं आहे. तर एक साईडनी झाला की आपण याला दुसऱ्या साईडनी पलटवून द्यायचं आहे. जर तुम्हाला इथे तेलाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही अगदी चपातीसारखं याला शेकून घेऊ शकता, म्हणजे तेल न वापरता शेकून घेऊ शकता. तर इथे छान असं शेकून घेणार आहे. तर मी याच्यावर थोडंसं तेल घालून घेणार आहे. तर खूप जास्त नाही, अगदी थोडंसं अर्धा चमचा तेल घालून घेतलेलं आहे. परत त्याला दुसऱ्या साईडने पलटवून घ्यायचं आणि या साईडने सुद्धा थोडंसं तेल घालून याला छान असं शेकून घ्यायचं आहे. तर मस्त असा नरम हा पराठा बनतो आणि खायला खूप छान लागतो. तुम्ही एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. तर मस्त असा फुलला आहे हा पराठा आणि आता आपण याला काढून घेणार आहोत. तर आता आपण तिसरा प्रकार बघणार आहोत. तर जे उरलेलं पीठ होतं त्याचेच आपल्याला छोटे छोटे बॉल करून याच्यामध्ये तळून घ्यायचे आहे. तर पकोड्यासारखे या पद्धतीने आपण टाकून घेणार आहे. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अगदी थोडी जरी आवडली असेल ना तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. तर इथे या पद्धतीने मी पकोडे टाकून घेतलेले आहे आणि आता याला गोल्डन कलर येईपर्यंत मस्त फ्राय करून घेणार आहोत, म्हणजे मस्त असे कुरकुरीत होईल. तर आता तुम्हाला हे थोडेसे चिपकलेले दिसेल, पण जसे जसे फ्राय होईल तसे तसे ते वेगवेगळे होईल. तर इथे बघू शकता पकोडे छान आपले असे फ्राय करून झालेले आहे. तर आता आपण याला सुद्धा काढून घेणार आहोत. तर हे एकाच मिश्रणापासून बनलेले नाश्त्याचे तिन्ही प्रकार तुम्हाला कसे वाटले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अगदी थोडे जरी आवडले तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. तर आता आपण एका ताटामध्ये हे छान असे सर्व करून घेणार आहे. तर आपले आप्पे सुद्धा इथे तयार झालेले आहे, ते सुद्धा आपण याच्यामध्ये ठेवून घेतले आणि आपले पराठे सुद्धा इथे ठेवून घ्यायचे. तर तुम्ही दहीसोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकता, अगदी मस्तच लागतंय. तर मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. हा जो पकोडा आहे तो आतून मस्त असा जाळीदार आणि मस्त असा क्रिस्पी होतो, खायला सुद्धा खूप छान लागतं. आणि आपण याच्यामध्ये थोडंसं दही घातलंय त्याच्यामुळे याची चव अजून छान लागते आणि पराठे सुद्धा मस्त असे मऊ आणि नरम होतात. तर तुम्हाला जास्त तळलेलं खायचं नसेल तर तुम्ही या पद्धतीने पराठे सुद्धा बनवू शकता. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.